रामकृष्ण हरी. सज्जन हो, श्री क्षेत्र आळंदी कार्तिकी वारी निमित्ताने माऊलींचा सोहळा वारकऱ्यांच्या सहवासाने सुरुवात झाला. बरेच वारकरी समाधी सोहळ्याच्या अगोदरच हजर होतात आणि मग कोणी तीन दिवसाचा, कोणी पाच दिवसाचा, कोणी सात दिवसाचा सप्ताह आयोजित करतात. माऊलींचं दर्शन पण घेतात, कारण नंतर गर्दी वगैरे होत असते. तेव्हा माऊलीच्या सोहळ्याच्या निमित्ताने लाखो लाखो वारकरी सगळ्या महाराष्ट्रातून येतात आणि जो समाधी दिन आहे त्यांचा तो अति उत्साहाने भावपूर्ण आनंदामध्ये साजरा केला जातो. त्यानिमित्ताने आजचा हा आपला भाग आहे. एकनाथ महाराजांनी ज्ञानेश्वर माऊलींचं किती सार्थ वर्णन केलं आहे, किती साहित्याच्या दृष्टीने, किती विशेषणं देऊन, किती अलंकार देऊन हे वर्णन केलेलं आहे, ज्याला वास्तववादी वर्णन असं आपण म्हणूया. तर एकनाथांचा तो अभंग आहे, वर्णन आहे माऊलींचं. ऐका. कैवल्याचा पुतळा प्रगटला भोतळा, चैतन्याचा जिव्हाळा ज्ञानोबा माझा, चैतन्याचा जिव्हाळा ज्ञानोबा माझा, साधकांचा मायबाप दर्शने हरिताप, सर्वाभूती सुखरूप ज्ञानोबा माझा. ज्ञानी यांचा शिरोमणी वंद्य जोका पूज्यस्थानी, चिंतकांचा चिंतामणी ज्ञानोबा माझा. चालविले जड भिंती हरली चांगयाची भ्रांती, मोक्ष मार्गेचा सांगाती ज्ञानोबा माझा. साधकांचा माय बाप दर्शने हरिताप, सर्वाभूते सुखरूप ज्ञानोबा माझा. रेड्यामुखी वेद बोलविला, गर्वद्विजांचा हरविला, शांते रूपे प्रगटला ज्ञानोबा माझा.
ब्रह्मसाम्राज्य दीपिका वर्णयली गीतेची टीका. विठोबाचा प्राण सखा ज्ञानोबा माझा. गुरुसेवे लागे जाण शरण एका जनार्दन. त्रैलोक्याचे जीवन ज्ञानोबा माझा माझा. साधकांचा मायबाप दर्शने हरिताप. सर्वाभूती सुखरूप ज्ञानोबा माझा माझा. साधकांचा मायबाप साधकांचा मायबाप. हा व्हिडिओ इतरांना पाठवा, लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. ज्ञान ऐकत रहा, ज्ञान वाटीत रहा, आनंदी रहा. रामकृष्ण हरी.